समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमे यांच्या विरोधात आज ठाण्यात सकल मराठा समाज आक्रमक झाला होता सकल मराठा समाज बांधवांनी यावेळेला आंदोलन करत अबू आझमेंचा प्रतिकात्मक पुतळा दहन करण्याचा प्रयत्न केला आंदोलनादरम्यान आझमीच्या फोटोला पायदळीत उडवत मराठा बांधवांनी तीव्र निषेध नोंदवला यावेला धनंजय मुंडे आणि राहुल चोलाबुलकर यांच्या विरोधातही घोषणा देण्यात आल्या संतोष देशमुख यांना न्याय मिळावा अशी मागणी करत घोषणाबाजी करण्यात आली यावेळेला सकल मराठा ठाणे जिल्हा समन्वयक रमेश आमरे आणि मंगेश आवळे यांनी पत्रकारांशी बोलताना अधिक माहिती दिली हे जे काल अपोज मी वक्तव्य हो केलेलं आहे ते एकदम चुकीचं आणि एकदम खोट वक्तव्य आहे ही हो प्याचा आम्ही जाहीर मराठा जाहीर निषेध करतो आणि याला तात्काळ देशाचा ता गुन्हा दाखल होऊन याला तात्काळ झाली पाहिजे म्हणून आज आम्ही इथे लोकशाही मार्गाने अजून तरी आंदोलन करतोय ही, ही। जी पेवा ही इथं थांबली नाही यांना जर का असेल ना आणि खुशाल पाकिस्तान जाऊन राहावं आणि खुशाल पाकिस्तान जाऊन त्यांचा देश आहे ना त्या जाऊन हवा इथं त्यांचं काही काम नाहीये हे अशी खूप पेवा आहे जे अजून त्यांचं रक्त उसळत आहे मी तर म्हणतो अवंग्याची जी समाधी आहे ती उकडून उघडून पाहिजे त्याच्यामुळे हे सगळं करत आहे आज तुम्ही संभाजी जो पिक्चर झालेला आहे त्या किती वेदना होतात आता फक्त एवढं थोडंसं दाखवलंय पूर्ण दाखवलं असतं पुन्हा आपलं हिंदुस्थान पेटला असता हे ही औरंग्याची औलाद आहे आणि हे मुद्दा जाणून करत आहे माझी पक्षाचा आणि तो तेरे तो पहिला देश जुळ आहे त्याला त्यावेळेस काँग्रेसच्या सरकारनी त्या हरेस्ट नाही केला तो बॉम्बे आरोप नाही येतो तेव्हा तेव्हा सोडला त्यावेळेस तेव्हा तो बॉम्बॅसमध्ये तेव्हा काँग्रेसच्या सरकारनी त्या त्या केसमध्ये घेतला नाही माझा आरोप आहे की तेव्हा तात्काळ केस ओपन करा आणि त्या असून तेव्हा घ्या पवरा टय